Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पाचव्या टप्प्यातील महायुतीची सांगता सभा आज दादरमधील शिवाजी पार्कवर होणार आहे. या सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि एकाच मंचावर येणार आहेत. संजय राऊतांनी राज ठाकरेंवर सडकून टीका केली आहे. ज्यांनी तुम्हाला महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं म्हटलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात असे म्हणत संजय राऊत यांनी मोदींच्या राज ठाकरेंसोबतच्या सभेवर टीका केली. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. तसंच अजित पवारांना तुम्ही तुरुंगात टाकणार होता, चक्की पिसिंग आता पिसिंगच्या ऐवजी किसिंग करताय असा ही टोला त्यांनी लगावला आहे. अकोला शहरातील ख्यातनाम काच बॉटल सप्लायर आणि व्यावसायिक अरुण कुमार वोरा यांच्या अपहरण प्रकरणात अकोला पोलिसांना मोठं यश हाती आलं आहे. तसंच पोलिसांना अपहरण प्रकरणात मोठा खुलासा देखील झालाय. यात अपहरण करणाऱ्या पाच व्यक्तींना पोलिसांनी अटक केली आहे. अरुण कुमार यांच्या अपहरण प्रकरणात मुख्य संशयित आरोपी मिथुन उर्फ मॉन्टी इंगळे यांच्यासह पाच लोकांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बीड शहरातील एक कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून झडती घेण्यात आली. या झाडाझडतीमध्ये खाडे यांच्या घरातून एक कोटी आठ लाख रुपयांची रोकड, त्यासोबत नऊशे सत्तर ग्रॅम सोने व पाच किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खाडे यांच्या नावावर पाच ते सहा ठिकाणी असलेल्या मालमत्तांची कागदपत्रे यावेळी पोलिसांच्या हाती लागली आहेत. गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे गोंदिया जिल्ह्याच्या तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात घट निर्माण झाली आहे आणि त्यामुळेच गोंदिया जिल्ह्यातील तापमान आता एकोणचाळीस अंशावर येऊन ठेपला आहे. जरी नागरिकांना उष्णतेपासून तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी मात्र येणाऱ्या दिवसांमध्ये हे तापमान पुन्हा चाळीस अंश पार करू शकते अशी शक्यता असल्यामुळे दुपारच्या वेळेस नागरिकांनी आवश्यक कामानिमित्त बाहेर पडावं आणि उष्माघाताच्या संरक्षणासाठी शासनाने जे नियम परिपत्रक सांगितले आहे त्याचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन यावेळी प्रशासनाकडे करण्यात आले आहे. मुंबई घाटकोपर येथे घडलेल्या होर्डिंग अपघातानंतर नांदेड महानगरपालिका सतर्क झाली आहे. नांदेड शहरातील इमारतीवर लावण्यात आलेल्या होर्डिंगचे सर्वेक्षण करण्याचे आदेश आयुक्तांनी झोन अधिकाऱ्यांना दिले आहेत. नांदेड शहरातील खासगी इमारतींवर एकशे एकावन्न अधिकृत होर्डिंग आहेत, मात्र अनधिकृत होर्डिंगची संख्या देखील अधिक आहे. होर्डिंगसाठी महानगरपालिकेने अकरा एजन्सींना परवानगी दिली आहे. या एजन्सींना पत्र देऊन स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अनधिकृत होर्डिंग आढळल्याच्या कारवाई करण्यात येणाऱ्या महानगरपालिकेने आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांनी म्हटलं आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. नाशिकमध्ये महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे, महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे तर अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ हे नाशिकच्या लोकसभेसाठी इच्छुक होते. छगन भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा रंगल्या आहेत. देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आतापर्यंत निवडणुकीचे चार टप्पे पार पडले आहेत. वीस मे रोजी निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान होईल. यातच आरक्षणाच्या मुद्द्यावर गृहमंत्री अमित शहा यांनी पुन्हा भाष्य केलं आहे. जोवर भाजपचा एकही खासदार आहे तोवर या देशात एस सी, एस टी आणि ओबीसी आरक्षणाला कुणी हात लावू शकत नाही. पीएम नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा मोठा एस सी, एस टी आणि ओबीसी आरक्षणाचा कुणी समर्थक नाही, हे आम्ही स्पष्ट केलं आहे, असे अमित शहा यांनी म्हटलं असून ते ए एन आय सोबत एका मुलाखतीत बोलत होते. वर्षभरापूर्वी झालेल्या पोलीस भरतीतील अवघ्या एका गुणाने संधी हुकल्याने जयेंद्र शंकर पाटील याने तणनाशकाचे इंजेक्शन घेऊन आत्महत्या केली आहे. पोलीस भरतीचे उद्दिष्ट ठेवलेल्या जयेंद्र अपयशाने नैराश्यात होता. मंगळवारी त्यांनी राहत्या घरात इंजेक्शन घेतले होते. उपचारादरम्यान गुरुवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला आहे. जीव वाचला असता तर आणखी एका परीक्षेत देता आला असत्या, परंतु तसा विचार न केल्याने एक उमदे आयुष्य उमलता उमलता कोमेजून गेले. हाताशी आलेल्या मुलाने अशा पद्धतीने जीवन संपवल्याने कुटुंबियांनाही मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे, तुम्हाला काहीच वाटत नाही का? ज्यांच्या विरोधात बाळासाहेबांनी त्यांचे अख्खे आयुष्य वेचले त्या पंजाला मतदान करण्यासाठी चालला आहात. काँग्रेसने आमच्यावर केसेस टाकल्या, त्यांना मतदान टाकणार का, असा बोचरा सवाल राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरेंना केला आहे. तेव्हा संजय राऊत नावाचे बारदान नव्हते, आम्ही होतो. सातारपूरचे लोक, तिकडे हात वेगळे, पाय वेगळे, शरीर वेगवेगळ्या पक्षाचे आहे. इथे टॉप टू बॉटम एकच मॉडेल आहे. या सरकारचे नियम चांगले आहे. मुस्लिमांच्या विरोधात हे सरकार नाही. नाशिकला पट्टी लावल्याशिवाय जाता येत नव्हते. आता फाईव्ह स्टार रेल्वे स्टेशन होते, रस्ते टकाटक झाले आहेत, असे पाटील यांनी म्हटलं आहे. लोकसभेच्या मुंबईतील जागासाठी आज शेवटची टोलवाटोलवी करण्याचा दिवस आहे. महायुती आणि मविआच्या एकाच दिवशी दोन मोठ्या सभा होत आहेत. मनसेने आरक्षित केलेल्या मैदानावर राज ठाकरेंसह पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंवर जहरी टीका करण्याची शक्यता आहे. तर बीकेसीच्या मैदानात महाविकास आघाडीचे मोदी, शाह, शिंदे आणि राज ठाकरेंवर टीका करण्याची शक्यता आहे. अशातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरेंनी मैदान अडविल्यावरून व भाजपला पाठिंबा दिल्यावरून टीका केली आहे. या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील काही दुकाने बंद होणार आहेत. त्यातील राज ठाकरे एक दुकान आहे. तीन चार सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होणार आहेत, अशी टीका राऊत यांनी केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.